ऐक ना, महाराष्ट्र दिवस येतोय, काहीतरी रील करायची.
अरे तू लेखक आहे, तूच दे काहीतरी कंटेंट.
कंटेंट काय बोलावं महाराष्ट्राबद्दल. स्वराज्याचा उगम इथे झाला, संविधानाचे जनक इथे जन्मले.
अरे फिल्म मेकिंगची सुरुवातच इथून झाली.
मंजूळ स्वरांची स्वर कोकिळा कुठली आहे?
महाराष्ट्राचीच आहे. एकमेव भारतरत्न क्रिकेटपटू कुठला आहे?
महाराष्ट्राचा. प्रथम महिला डॉक्टर पण महाराष्ट्राचाच आहेत.
पहिली मुलींची शाळा पण महाराष्ट्रातूनच सुरू झाली. वारीचा आध्यात्मिक आनंद कुठे घेता येतो?
महाराष्ट्रात.
संतांची भूमी आहे महाराष्ट्र.
आर्थिक राजधानी, विद्येचे माहेरघर, वाङ्मय आणि साहित्याचा वारसा.
पोवाडे, लावणी, नाट्यसृष्टी आणि चित्रपटसृष्टी.
कुंभमेळा, शक्तिपीठ, ज्योतिर्लिंग, अष्टविनायक,
भीमा, वर्धा, कृष्णा, कोयना,
गोदावरी,
सह्याद्री, गडकिल्ले, अजिंठा, वेरूळ, द्राक्ष, केळी, संत्री, हापूस.
पुरणपोळी, वडापाव, मिसळ.
महाराष्ट्राचा इतिहास, शौर्य, बलिदान, कला, संस्कृती.
हे सगळं एका मिनिटाच्या रीलमध्ये सांगणं अशक्य आहे.
खरंच श्रीनिवास खळे यांचं संगीत, राजा बडेंचे शब्द
आणि शाहीर साबळेंचे उत्तुंग स्वर हेच सांगतात.
सह्याद्रीचा सिंह गर्जतो शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा.